तुम्ही स्थानिक तामोशे गावातले जो हत्ती तो चार पाच दिस झाले हरभता तोरशा तामाश्या वगैरे तर आज शेतीची नाशाडी केली असा आणि शेतीची शेतीची नाशाडी करू केळीची वगैरे शेतकऱ्यांचे बरेचशे लुकसण केले त्याबद्दल तुमचे किती मत नमस्कार हा हंगासर पंच दयानंद गोवंडी तामोशे मोठे पंचायतीचा पंच मेंबर हा असं सांगता हांगा किंवा हा हत्तीय आता आय पाचवं दीस पहिली एक दी येण च लॉस असे करू तो भात खातालो आता मला दिसतो केळींनीत असा केळी एका व ते उडे आणि ते भरपूर लॉस केले लोकांनी कोपी बीन म्हणजे चार पाच शेतकऱ्यांचे भरपूर लॉस जाता एकट्यानं चाळीस पन्नास किलो बाजरी उपलेली गायीं खात ती भरपूर तिथून बसता बसता ती केलेली असा खूप लॉस झाले गोरमेंटाकडे मागतात त्यांच्या बेगिनातल्या बेगिन ते घेऊचे आणि मुक्त करचे संकटातल्या आता तुमक असे दिसना की गोव्हर्मेंट आता हाली तीन चार दिस पहिली फॉरेस्टवाले गंडेल मारून धावतले हे योग्य असा काय ना त्यांना विचारले ते आम्ही ट्राय करता गंडेला लावून फिरून वचोक शकता म्हणून ते म्हटले आणि परतून गावात येऊन जायना म्हणून प्रोटेक्ट कर गाव प्रोटेक्ट करता खरिये वचं सोडून मारतालो म्हटले ते आयज आता बंद असा आयज मारूक ना तेंच्या कडेन आता हो जर का बरो असा म्हणजे त्रास देणारो नाही आत ती त्रास देऊ ना फक्त लॉसच करता न्हू म्हणजे मतुण, द्यूं नी जे गंडेल मारून तेंका भयाभीत करता जर का तो भयाभीत झालो पिसाळलो जर गावात येऊन त्रास देऊ शकता असं शकता पण ते आयज त्यांच्यानी बंद केले काल त्यांचा साहेब येडलो नवीन कुमार म्हणून त्यांनी इंट्रोडक्शन त्यांना दिले असा आणि ते म्हणतात एक दोन दिवसात त्या हंगाच्या हे करता म्हणून सांगले फाल्या त्यांच्याकडे सरकारी गव्हर्मेंट यंत्रणा जी असा जाय तशी यंत्रणा ना कारण का फॉरेस्ट डिपार्टमेंटाकडे जी यंत्रणा गो हे आता जंगलात खेळ असा द्रोण धर किंवा ज्या प्रमाणे पिसाळ हत्ती असो किंवा आणि जनावर असो ते इंजेक्शन मारूक लांबच्यात तशी सेवा द्रोण थ्रू आता नवीन हे द्रोण जर वर्क सोडलो खंय खच्या ठिकाणी आम्ही किती असं त्या साखळी रचून ते तेका एक, सेफ करून वरू ते सरांनी आता काल सांगले आमचं विश्व राणे सर तो कर्नाटकात गेल्लो काल सर पण येटींग असली त्यांची त्यांच्यानी थंच्या आता माऊ दी हत्ती घेऊन हेका पुढे काढचं असे म्हटले ते आता केल्या ट्राय करतले आज संडे लोक पुढे असू शकता गावांनी आज संडे म्हणून पण आज त्यांच्यानी किती करू ना फाल्या ट्राय करता म्हणून सांगले त्यांच्यानी म्हणजे हे आ, सेवा जी मागतात ते गोव्याच्या भयल्यान यांच्याकडे सरकारकडेल आता मला असे कळे की पर्रिकर सरान ज्या टायमा असले त्या टायम द्रोण त्यांनी भायले हाडून त्यांना सेवेसाठी दिले पण अजून माका दिसा ना की त्यांच्याकडे आसात की ना ते केस असलेले झाल्या ते ऑपरेट करतोय ऑपरेट करतोय असले ते हा आता ऑपरेट करतो फॉरेस्टर आता कोणा लोकल कोणा येला ड्रोन घेऊन तर ते ऑपरेट करपाक दिना त्यांना दिना हो बा आता लोक असे त्यांना हत्तीकडे उचुंग दिना ना ना त्या ठीक की आता एक आमचं डाकटी वाळी असा ते साइडिन रावता तो आणि आम्ही हे साइडिन नका पोहोचू शकता मास्टर मेटा तो अच्छा तो उलो मारल्यार येतात हे हां अरे बाबा ओय नाव ना चल मराय तुझ्या गावात ये ओ आते तुओ ओमकार ओमकार बोल बिया नका काय करू नका ये पा पा पडतो पा पड ब

गावठी उपचार हे केलो मग तुझे आता गव्हर्नमेंटाकडे किती मागणी आहे जे आता हां अशी एक ह्या असा व एक अनुभव असो म्हणजे गव्हर्नमेंटानं ह्याच्यावर पुढे कितीतरी योजना काढू द्या अशी दिसा अभ्यास करून त्यांच्यानी काढू द्या कितीतरी काल येलो साहेब फॉरेस्ट ऑफिसर ओढला त्यांच्या साहेब त्यांनी सांगले आम्ही उपाय काल चालू असा राण्याकडे मंत्री राण्यांकडे उलयले ते राणे कर्नाटकच्या वनमंत्र्यांकडे त्यांचे मिटींग झाल्या आणि ते स्पेशलिस्ट हत्ती जे पार करपाचे हत्ती हो आल्या असतात त्यांना हाडपासे असे ते फाल्या येतले काय पळव येतले आमक खबर नारला धन्यवाद सुनील गोवंडी आमचे सोशल ॲक्टिव्हिस्ट आणि हे गावातले तामाशा तो, तो, गावातले आणि ह्या ठिकाणी म्हाका एक आता लास्ट सांगशे दिसता की बेगीत गव्हर्मेंटान हांकां आता कंपेन्सेशन चडांत चड दिवचे लोकांक किंवा थोड्यांचे अशें आसा ते तितले तेंचे कुळागर आसा ते आतां भितर कांयच रावंक ना अशी स्टेज आसा तेजे खातीर बेगीन ना बेगीन कितें तेचेर सोल्युशन काडचें आतां अंदाजे कितले लुकसाण जाले ना ते भितर वचूंक पळोवंक मेळना लागी वचून ना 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 केळी ना खूब सगळे धन्यवाद बरें थँक्यू